सुप्रभात शिक्षकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या आभासी वर्गात तुम्हा सर्वांचे स्वागत. मी शुभांगी ठाकूर, स्वागत अकॅडमी स्कूल विरार, जिल्हा पालघर येथून आपणा सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण 1960 नंतरच्या घडामोडींचा आढावा घेतला. आज तोच पाठ आपण पुढे पाहणार आहोत. आज आपण भारताची अर्थव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था यांचा अभ्यास करणार आहोत. आपण PPT पाहताना सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक मजकूर व्यवस्थित वाचायचा आहे. हाच मजकूर आणि ह्याच्यावरच आधारित काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. काल तुम्ही फार चांगला प्रतिसाद दिला, आजही तोच प्रतिसाद अपेक्षित आहे. तर मग चला सुरू करूया आपला उर्वरित पाठ PPTच्या माध्यमाने. आपण काल 1960 नंतरच्या घडामोडींचा आढावा घेतला, त्याचबरोबर राजकीय नेतृत्व हेही आपण काल अभ्यासले. आज आपण पाठाचा उर्वरित भाग पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्था ही पूर्णपणे आधुनिकीकरण आणि स्वावलंबन, त्याचबरोबर सामाजिक न्यायासह समाजवादी समाजरचना या मुख्य वैशिष्ट्यांवर आधारलेली आहे.
भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. आता आपण स्वावलंबन म्हटलो, पण स्वावलंबनच म्हणजेच आत्मनिर्भर भारत. नियोजनाच्या द्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. इथे भारतीय अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. त्यामधील महत्त्वाचा भाग आहे आधुनिकीकरण आणि स्वावलंबन, त्याचबरोबर सामाजिक न्यायावर आधारित समाजवादी समाजरचना हे आपल्या अर्थव्यवस्थेचे मुख्य घटक आहेत. तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकात हे अधोरेखित करू शकता. आता अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण करण्यासाठी उद्योगधंद्यांना आपण फार प्रोत्साहन दिले. याच काळामध्ये नियोजनाच्या द्वारे वेगवेगळ्या कार्यक्रमांना प्रोत्साहन देण्यात आले. म्हणूनच त्याकरिता वेगवेगळ्या योजना आखण्यात आल्या. योजना आयोग निर्माण करण्यात आला आणि दर 5 वर्षांनी ह्या योजना पुन्हा पुन्हा राबवण्यात आल्या. त्यालाच पंचवार्षिक योजना असेही म्हटले जाते. पुढील पाठात आपण पंचवार्षिक योजनांसंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. 1991 मध्ये आपण कालच अभ्यासले की नरसिंह राव यांच्या नेतृत्वाखाली अनेक आर्थिक सुधारणा भारतात घडवून आणल्या आणि यामुळे आर्थिक सुधारणांना मोठ्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि चांगल्या सुधारणा घडवून आल्या. याच आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, आर्थिक उदारीकरण म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल की 1991 मध्ये ज्या काही आर्थिक सुधारणा घडवून आणण्यास प्रारंभ झाला या सर्व आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. आणि ह्या आर्थिक उदारीकरणामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. आर्थिक व्यवस्था भरभराटीस आल्यामुळे परकीय देशांनी सुद्धा भारतामध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. इतर देशांनी सुद्धा आपल्या भारतीय उद्योगात गुंतवणूक करण्यास सुरुवात केली.
त्याचबरोबर उद्योग, वैज्ञानिक क्षेत्रातील कुशल व्यावसायिक भारतीयांनी भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली. त्या काळात टाटा, बिर्ला, रिलायन्स यासारख्या कंपन्या खूप प्रकारात प्रगती करत होत्या आणि ह्या कंपन्यांनी सुद्धा आपली भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास हातभार लावला. माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातही यावेळेस खूप मोठा बदल घडून आला आणि त्यामुळे या उद्योगांमध्ये रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या. या सर्व बदलांचे वर्णन आपण जागतिकीकरण असे करतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो की जागतिकीकरण म्हणजे काय. आता आपण बघितलं की भारतामध्ये अनेक आर्थिक सुधारणा घडून आल्या आणि त्यामुळे आर्थिक उदारीकरण झाले, आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली आणि इतर देशातील कंपन्या आपल्या भारतामध्ये गुंतवणूक करू लागल्या. त्यामुळे माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातही अनेक रोजगार उपलब्ध झाले. त्याशिवाय उद्योग आणि वैज्ञानिक क्षेत्रातील काही भारतीय व्यावसायिकांनीही भारतातील अर्थव्यवस्थेला मदत करण्यास सुरुवात केली. ह्या सर्व घटनांमुळे बरेच देश आपल्या भारताशी जोडले गेले. तुम्ही पाहू शकता पीपीटी मध्ये की सर्व देश भारताशी जोडले गेले आणि ह्यालाच म्हणतात जागतिकीकरण. सगळे जग जणू एकत्र आले, त्यालाच म्हणतात जागतिकीकरण. आपण पाहिलं की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अनेक आमूलाग्र बदल घडले. त्याचप्रमाणे याच काळात विज्ञान आणि तंत्रज्ञानानेही मोठी झेप घेतली. भारताने स्वावलंबनासाठी जे प्रयत्न केले त्यात दोन महत्त्वाच्या घटनांचा समावेश आपल्याला इथे करता येईल. तो म्हणजे हरित क्रांती आणि धवल क्रांती किंवा श्वेत क्रांती, ज्यालाच आपण म्हणतो ग्रीन रेव्होल्युशन आणि व्हाईट रेव्होल्युशन. 1965 मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan हे होते. तुम्ही बघू शकता स्वामीनाथन, त्यांनी नव्या शास्त्रीय तंत्राचा वापर करून अन्नधान्याचे उत्पादन वाढवले. या काळात अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये मोठी वाढ झाली. यामुळेच हा जो काळ होता ह्याला म्हणतात हरित क्रांतीचा काळ आणि त्याचे जनक होते डॉक्टर MS Swaminathan.
सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन PPT वरचा मजकूर वाचायचा आहे आणि मग आपण पुढे जाणार आहोत. कोणी मला सांगू शकेल का हरित क्रांतीचे जनक कोण होते? ओके, डॉक्टर MS Swaminathan हे हरित क्रांतीचे जनक होते. पुढील भागात आपण पाहणार आहोत की जी दुसरी घटना याच काळात घडली ती म्हणजे धवल क्रांती किंवा श्वेत क्रांती. विद्यार्थी मित्रांनो, याच काळात दूध उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला. दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढले आणि ह्याचे जनक होते डॉक्टर वर्गीस कुरियन. ह्यालाच म्हणतात धवल क्रांती. दूध उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे हा जो काळ होता ह्या काळाला म्हणतात धवल क्रांतीचा काळ आणि ह्याचे जनक होते डॉक्टर वर्गीस कुरियन. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अणुशक्ती कार्यक्रमही मोठ्या प्रमाणात घेण्यात आले. अणुशक्ती आणि अवकाश संशोधनाच्या क्षेत्रातही भारताने अधिक प्रगती केली आहे. डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया सुरू केला. अणुशक्तीचा वापर वीज निर्मिती, औषधे आणि संरक्षण यांसारख्या शांततेच्या कारणासाठी करायचा भारताचा निश्चय होता आणि त्यावरच भारताने भर दिला होता. अवकाश तंत्रज्ञानातही भारताने भरीव कामगिरी केली होती आणि ह्याच काळात 1975 मध्ये आर्यभट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. तुम्ही पाहू शकता की याच काळात भारतीय रिझर्व्ह बँकेनेही 2 रुपयाच्या नोटीवर आर्यभट्टाची प्रतिमा साकारली होती. असे अनेक यशस्वी कार्यक्रम असून त्यात अंतर्गत उपग्रह अवकाशात सोडण्यात आले होते. याच काळात दूरसंचार क्षेत्रातही प्रगती घडून आली. दूरसंचार केंद्र म्हणजेच टेलिकम्युनिकेशन या सर्व घटना विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी निगडित होत्या, ज्याचा आमूलाग्र बदल या काळामध्ये आपण पाहिला. पुढील भागात आपण पाहणार आहोत सामाजिक क्षेत्रात झालेले बदल.
याच दरम्यान भारताच्या सामाजिक क्षेत्रातही अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. यातील काही बदल हे महिलांच्या सक्षमीकरणाच्या समस्येशी संबंधित आहेत, तर काही वंचित घटकांच्या उन्नतीसाठी स्वीकारण्यात आलेले. देशातील महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी 1985 मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला आणि बाल विकास विभाग निर्माण करण्यात आला. पुन्हा एकदा लक्षात घ्या की 1985 साली महिला आणि बाल विकास विभागाची स्थापना झाली. स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळावी आणि योजनांच्या कार्यवाहीस मदत व्हावी म्हणून जे कायदे करण्यात आले त्यात हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 अन्वये हुंडा घेणे अथवा मागणे हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा ठरवण्यात आला. हुंडा प्रथेचे निर्मूलन करून सामाजिक चळवळीला प्रोत्साहन देण्यात आले. या कायद्यामुळे हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथेमुळे स्त्रियांना होणारा त्रास कमी झाला. भारतात हुंडाबंदी कायदा असला तरी वर्तमानपत्रातून स्वयंपाक करताना पदर पेटून महिलेचा मृत्यू, धुणे धुताना पाय घसरून विहिरीत पडून स्त्रीचा मृत्यू अशा बातम्या येतातच. याच्या खोलवरच्या चौकशीत हुंडा हेच कारण कितीतरी वेळा पुढे आले आहे. पोलीस, प्रशासन, न्यायव्यवस्था यांच्या भूमिका समोर आल्या आणि मग यातून जागृती घडली. यामुळे 1984 मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा अस्तित्वात आला. अशा प्रकारे 1988 मध्ये हुंडाबळी स्त्रियांची संख्या 2209 होती, तर 1990 मध्ये 4835 पर्यंत पोहोचली आणि 1993 मध्ये तर 5377 हुंडाबळी ठरल्या. हुंडा प्रतिबंधक कायद्याबरोबरच समान वेतन कायदाही या काळात लागू झाला. समान वेतन कायदा म्हणजेच स्त्री आणि पुरुष जर एकाच प्रकारचे काम करत असतील तर त्यांना समान वेतन द्यायलाच हवं आणि या संदर्भातील कायदा याच काळात निर्माण करण्यात आला आणि त्याचा समावेश करण्यात आला.
17व्या व 74व्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागाही ठेवण्यात आल्या. त्यात 33% इतके रिझर्वेशन स्त्रियांना ठेवण्यात आले, म्हणजेच राखीव जागा स्त्रियांसाठी ठेवण्यात आल्या स्थानिक शासन संस्थांमध्ये. आता आपण पाहिले की सामाजिक क्षेत्रामध्ये महिलांबरोबरच वंचित गटासाठीही काही कार्यक्रम करण्यात आले. आता वंचित गट म्हणजे कोणता बरं? तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या व विमुक्त जाती ह्या सर्व घटकांना वंचित घटक असे म्हटले जाते. संविधानकारांनी असे वाटले की जाती व्यवस्थेमुळे भारतीय समाजातील काही समाज घटकांना सन्मान आणि समान संधीपासून वंचित राहावे लागेल आणि या समस्येवर उपाय शोधण्यासाठी 1953 मध्ये काकासाहेब कालेलकर आयोगाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर 1978 मध्ये BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली इतर मागासवर्गीयांच्या समस्येचा विचार करण्यात आणखी एक आयोगाची नेमणूक करण्यात आली. त्या आयोगाचे नाव होते BP मंडल आयोग. विविध सेवा आणि संस्थांमध्ये मागास समाज घटकांना योग्य प्रतिनिधित्व उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षणाचे धोरण स्वीकारण्यात आले आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या समाज घटकांना किंवा उच्चवर्णीयांची भीती न वाटता हिंसा आणि दडपशाही यांच्यापासून मुक्त राहून प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने जगता यावे म्हणून 1989 मध्ये शासनाने अत्याचार विरोधी कायदा संमत केला. त्यालाच ॲट्रॉसिटी ॲक्ट असंही म्हटलं जातं. हे सगळे बदल, सामाजिक क्षेत्रातील बदल 1960 ते 2000 या काळामध्ये करण्यात आले. तर पुढे आपण पाहणार आहोत जागतिकीकरण. विद्यार्थी मित्रांनो, अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक बदल या काळात घडून आले. त्याचबरोबर आपण पाहिले की इतर देशही भारतामध्ये गुंतवणूक करू लागले, त्यामुळे सर्व जगच जणू एकत्र आलं. त्यालाच म्हणतात जागतिकीकरण.
जागतिक पातळीवरील अनेक क्षेत्रांमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून आता भारत उदयास आलेला आहे आणि भारताने अनेक देशांचे, अनेक संघटनांचे सदस्यत्व आता स्वीकारलेले आहे. त्यातील G20 आणि ब्रिक्स या आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये भारताचे सदस्यत्व आणि भारताचे काम फार मोलाचे आहे. इथे आपण पाहणार आहोत ब्रिक्स म्हणजेच ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ ह्या देशांनी एकत्र येऊन तयार केलेली संघटना. संपूर्ण भारतभर भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल आणि आंतरजाल सेवा म्हणजेच इंटरनेटमुळे सारे जग जणू आता अगदीच जवळ आलेले आहे. भ्रमणध्वनी आणि आंतरजाल सेवा, उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा संपूर्ण भारतभर पसरल्या आहेत. राजकीय क्षेत्रातही एक स्थिर लोकशाही अशी यशस्वीरित्या कार्य करत आहे. अशा प्रकारचे बदल भारतामध्ये घडले आणि भारताने विकासाकडे आपली वाटचाल सुरू केली. याचा परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या आणि विशेषतः युवकांच्या जीवनशैलीत खूप बदल घडून आले. हे बदल त्यांच्या आहारविषयक सवयी, पोशाख, भाषा, समजुती यातून दिसतात. आज आपण काय शिकलो बरं? तर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतासमोर उभी असलेली आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची आपण ह्या पाठामध्ये चर्चा केली. त्याचबरोबर अर्थव्यवस्था, विज्ञान व तंत्रज्ञान, सामाजिक क्षेत्र यातील बदलांची चर्चाही आपण केली आणि कशा प्रकारे ह्या सर्व क्षेत्रांमध्ये बदल घडून आले याबद्दलही आपण चर्चा केली. आता पुढील भागात मी काही प्रश्न विचारणार आहे आणि त्याची उत्तरं ह्याची आपण चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, अनुसूचित जाती व जमातींना प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने जगता यावे यासाठी केलेला कायदा कोणता कायदा होता बरं? तर आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहिलं की अत्याचार विरोधी कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्ट हा अनुसूचित जाती व जमातींना प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने जगता यावे यासाठी केलेला होता. हा कायदा 1989 मध्ये तयार करण्यात आला. पुढील प्रश्न आपण पाहूया.
देशातील महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी निर्माण केलेला विभाग कोणता विभाग होता बरं? त्या विभागाचे नाव होते महिला आणि बाल विकास विभाग. आणि या विभागाची स्थापना 1985 मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली होती. पुढील प्रश्न आहे, स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळण्यासाठी कोणता कायदा तयार करण्यात आला? आणि ह्याचं उत्तर आहे हुंडा प्रतिबंध कायदा आणि समान वेतन कायदा. हे दोन कायदे या काळात स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळण्यासाठी तयार करण्यात आले. पुढील प्रश्न आहे, जाती व्यवस्थेमुळे सन्मान आणि समान संधीपासून वंचित राहिलेल्या समाज घटकांच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलेला आयोग. कोणता आयोग स्थापन करण्यात आलेला बरं? तर 1953 मध्ये काकासाहेब कालेलकर हा आयोग स्थापन करण्यात आला होता, ज्यामध्ये जाती व्यवस्थेमुळे सन्मान आणि समान संधीपासून वंचित राहिलेल्या समाज घटकांच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी हा आयोग स्थापन करण्यात आला होता. पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत, मागासवर्गीयांच्या समस्येचा विचार करण्यासाठी नेमण्यात आलेला आयोग आणि त्या आयोगाचे नाव होते BP मंडल आयोग. BP मंडल आयोगाची स्थापना 1978 मध्ये करण्यात आलेली. ह्या आयोगात मागासवर्गीयांच्या समस्येचा विचार करण्यात आला होता. पुढील प्रश्न आहे, अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्यासाठी झालेली क्रांती. कोणती क्रांती झाली बरं? अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्यासाठी हरित क्रांती घडून आलेली. याच काळामध्ये अन्नधान्याचे उत्पादन वाढल्यामुळे हरित क्रांती घडून आली. पुढील प्रश्न आहे, अवकाशात सोडण्यात आलेला पहिला भारतीय उपग्रह. कोणता उपग्रह सोडण्यात आलेला होता बरं? पहिलाच अवकाशात सोडण्यात आलेला पहिला भारतीय उपग्रह होता आर्यभट्ट. 1975 मध्ये हा उपग्रह अवकाशात सोडण्यात आला.
पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घालणारे शास्त्रज्ञ. अणुशक्तीच्या कार्यक्रमाचा पाया कोणत्या शास्त्रज्ञांनी घातलेला बरं? त्यांचं नाव होतं डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा. पुढील प्रश्न आपण पाहूया. ब्रिक्स या आंतरराष्ट्रीय संघटनेतील सदस्य देश कोणकोणते देश होते बरं ब्रिक्स या संघटनेमध्ये? आपण आत्ताच पाहिलं की ब्रिक्स या संघटनेमध्ये प्रत्येक देशाचं पहिलं अक्षर इथे दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला शोधण्यास अगदी सुलभ जाईल. B for Brazil, R for Russia, I for India, C for China, S for South Africa अशा या सर्व देशांनी मिळून या संघटनेची स्थापना केली होती आणि या संघटनेमध्ये ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका या देशांचा समावेश केला होता. पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. धवल क्रांतीचे जनक कोण होते बरं? धवल क्रांतीचे जनक. धवल क्रांतीलाच श्वेत क्रांती असंही म्हटलं जातं, म्हणजेच व्हाईट रेव्होल्युशन. कोण होतं बरं धवल क्रांतीचे जनक? धवल क्रांतीचे जनक म्हणजेच भारतातील दूध उत्पादनात वाढ करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे नाव होते doctor Verghese Kurien. Doctor Verghese Kurien. अशा प्रकारे आपण हा जो भाग इथे अभ्यासला होता त्या भागावर आधारित काही प्रश्न आपण इथे घेतले आणि त्या प्रश्नांची उत्तरं अशी आपण चर्चा इथे केलेली आहे. ह्या पाठामधला संपूर्ण भाग आपण आज अभ्यासलेला आहे. काल आपण विविध शतकांच्या अंतर्गत घडलेल्या घडामोडी यांचा अभ्यास केला आणि त्याचबरोबर त्या त्या काळात आपल्याला लाभलेले राजकीय नेते आणि राजकीय नेतृत्व आणि त्यांच्या अंतर्गत झालेल्या विविध विकास आणि विविध घटना, त्या अंतर्गत भारताचा झालेला विकास ह्या गोष्टींची चर्चा आपण केलेली आहे.
अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी आपल्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण 2 संपूर्ण वाचायचे आहे आणि ते व्यवस्थित अभ्यासायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतिहासातील प्रकरण 2 हा भाग आपण पाहिला आणि काल आणि आज भाग 1 आणि भाग 2 यामध्ये आपण पूर्ण प्रकरण आज संपवलेले आहे. अधिक माहितीसाठी पाठ्यपुस्तक तुम्हाला वाचायचे आहे आणि पाठ्यपुस्तकाखाली आलेली काही प्रश्न आहेत, काही कृती आहेत, त्या तुम्हाला करायच्या आहेत. मी आशा करते की तुम्हाला सगळ्यांना हा प्रकरण 2 मधील भाग नक्कीच समजला असेल. पुढील भाग पाहण्यासाठी आपण नंतर नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.